चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना आरोग्य उत्तमाचं मिळू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि खूप फायदेशीर व्हिडिओ आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमधून जी सेवा करणार आहात त्याचा खूप फायदा मिळणार आहे आणि जी सेवा तुम्ही करणार आहे, जो उपाय मी सांगितलेला करणार आहे त्यातून तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती नक्की होणार. कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला मंगळवार आणि दत्त जयंती आणि पौर्णिमा हे योग एकत्र आल्यामुळे आपल्याला उद्या <clears throat> Vishnu लक्ष्मीची सेवा करायची. जिथे विष्णू तिथं माता लक्ष्मी नक्की असते, म्हणून आपल्याला उद्या विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची. तर काय करायचं बघा, <clears throat> उद्या सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही सुचिरभूत व्हायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा उंबरा स्वच्छ धुवायचा, स्वच्छ पुसायचा, हा उंबऱ्याला हळदीचं लिंपण करायचं. त्यानंतर दरवाजावरती हळद आणि कुंकूचं, म्हणजे आपण घराच्या आत प्रवेश करताना आपल्या डाव्या हाताला कुंकूचं आणि आपल्या उजव्या हाताला हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर आपल्या डाव्या हाताला जिथं स्वस्तिक काढले त्याच्यावरती कुंकून शुभ आणि उजव्या हाताला हळदीच्या वरती कुंकूनच लाभ हे लिहायचं. म्हणजे शुभ लाभ आणि स्वस्तिक हे दरवाजावरती कुंकू आणि म्हणजे कुंकून शुभ लाभ लिहायचं आणि कुंकू आणि हळदनं स्वस्तिक काढायचं. हे दरवाजा झालं. त्यानंतर दरवाजाच्या बाहेर तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, लादी असेल तर स्वच्छ पुसा. त्यानंतर तुम्ही हळदीचं थोडासा शिंतोडा द्या दारामध्ये आणि स्वच्छ रांगोळी काढा. त्यानंतर तुळशीजवळ स्वच्छ जागा साफ करून घ्या. तिथे तुम्ही सडा मारत असाल तर शेणाचा सडा, गाईचं शेण मिळालं तर उत्तम, पण नसेल तर तुम्ही पाण्याचा सडा मारा. फरशी असेल, फरशीवर तुळशी कट्टा असेल तर स्वच्छ फरशी पुसून घ्या, तिथं रांगोळी काढा, तिथे हळदीनं कोरडी हळद, जसं आपण रांगोळी काढतो तसं कोरड्या हळदीनं स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावरती थोड्या अक्षदा टाकायच्या, अखंड अक्षदा. आणि त्यानंतर तुम्ही तुळशीला जल अर्पण करायचं. तुळशीला जल अर्पण करताना तुम्ही त्यामध्ये <clears throat> जलमध्ये अकरी <clears throat> कोरं दूध आणि चिमूटभर हळद टाकायची. त्यामुळं तुमच्यावरती माता लक्ष्मी, म्हणजे तुळस म्हणजे ही साक्षात माता लक्ष्मी आणि ही माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. हे झालं सकाळची. त्यानंतर तुम्ही सकाळी आपल्या घरातील नित्य नियमाची पूजा करत असताना तुमच्या घरामध्ये विष्णूंचा, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घेणे, त्याला विष्णूंना अष्टगंध चंदनयुक्त लावणे, नसेल तर तुम्ही साधं अष्टगंध लावलं तर चालेल. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावणे. त्यानंतर विष्णूंना आणि माता लक्ष्मीला पिवळं फुल अर्पण करणे.
आणि त्यानंतर तुम्ही पिवळी मिठाई किंवा काय जे असेल ते तुम्ही दाखवणे. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती आवर्जून कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करत असताना श्रीसूक्त 1 वेळ, 3 वेळ, 5 वेळ, 7 वेळ, 11 वेळ, 21 वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा म्हणायचं. एक वेळ श्रीसूक्त म्हटला तर फलश्रुती शेवटी म्हणा, नसेल 5 वेळ म्हटला तर 5 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि पाचव्यांदा शेवटी फलश्रुती म्हणायचं. त्यानंतर <clears throat> तुम्ही ते श्रीयंत्र काढून बाजूला ठेवायचं आणि पूजा आणि कमळगड्ड्याची माळ घालायची. ज्यांच्या घरामध्ये कमळगड्ड्याची माळ नसेल त्यांनी नुसतं श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून श्रीयंत्राची पूजा करून देवघरामध्ये ठेवलं तरी चालेल. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुमच्या घराच्या आसपास जवळ कुठे <clears throat> पिंपळाचं झाड असेल, जुनं असावं झाड, म्हणजे जास्त वर्षाचं असावं, 4, 5, 10, छोटं नसावं, तर त्या पिंपळाच्या झाडामध्ये पौर्णिमे दिवशी विष्णू माता लक्ष्मी यांचा वास असतो आणि त्या दिवशी आपण तिथे जाऊन विष्णू आणि माता लक्ष्मीची पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून प्रार्थना केली तर तुमच्या मनातील कुठलीही अडचण असेल तर ती नक्की दूर होईल. तर बघा, आपण पिंपळाच्या झाडाला <clears throat> एक तांब्यामध्ये, स्टीलच्या तांब्यामध्ये जल घ्यायचं, कारण आपण त्यामध्ये दूध घालणार आहोत कोरं. जर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये जलामध्ये दूध अर्पण केलं तर विष तयार होतं. त्यामुळं तुम्ही एखादा स्टीलचा तांब्या घ्या, त्यामध्ये अकरी दूध जल घ्या, त्यामध्ये अकरी म्हणजे कोरं दूध घ्या, हळद चिमूटभर टाका, दिवा घ्या, तो दिवा तुमचा मातीचा किंवा कणकेचा असावा. हे दिवा जो आहे त्यामध्ये फुलवाती 2 घालायच्या, शुद्ध गाईचा तूप घालायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल आवर्जून घाला. आणि हे सगळं साहित्य तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जाऊन <clears throat> पहिल्यांदा जल अर्पण करायचं, त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि 11 प्रदक्षिणा त्या पिंपळाला घालत ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ही प्रार्थना करायची आणि तुमच्या मनातील मनोकामना तिथे बोलायच्या. तुमच्या घरात पैशाची अडचण असेल, तुमच्या घरात सतत भांडणं होत असतील, लक्ष्मी टिकत नसेल किंवा अजून काय अडचण असेल त्या विष्णू माता लक्ष्मीला बोलायचं आणि तुम्ही घरी निघून यायचं. त्यानंतर बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपण घरच्या घरी केंद्रानुसार सत्यनारायण पूजा करत असतो आणि ही सत्यनारायण पूजा तुम्हाला आवर्जून आवर्जून उद्या करायची आहे. जिथे सत्यनारायणची पूजा केली जाते तिथे लक्ष्मी कधीच कमी पडत नाही, धनधान्य कमी पडत नाही, अन्न कधी कमी पडत नाही. म्हणून उद्या तुम्ही सायंकाळी <clears throat> ठरलेल्या वेळी <clears throat> तुमच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करायची. ही पूजा केल्यानंतर तुम्ही सायंकाळी तुमच्या <clears throat> घरामध्ये स्त्री सूक्त पुरुष सूक्त, गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी उद्या <clears throat> Vishnu Sahasranama आवर्जून वाचा. व्यंकटेश स्तोत्राचे 21 पठण करा, शक्य असेल, नसेल तर तुम्ही एक वेळ तरी व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम वाचा. जर तुम्हाला शक्य नसेल तर श्रवण करा, यूट्यूबला लावा आणि तुम्ही ते उद्या सकाळी ऐका. त्यानंतर तुम्ही 21 वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि 21 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर <clears throat> Shri विष्णूंचा मंत्र म्हणायचा, कुबेर मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा. हे तुम्ही उद्या आवर्जून ह्या सेवा ज्या मी छोट्या छोट्या सांगितलेल्या आहेत त्या करायच्या. तसंच उद्या दत्त जयंती, दत्त महाराजांची सुद्धा तुम्हाला सेवा उद्या स्वामी समर्थांची सेवा शक्य होईल तेवढी करायची आहे. माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल तर तुम्ही <clears throat> माता लक्ष्मीवरती पाण्याचा, पंचामृतचा, दुधाचा अभिषेक करा. ते अभिषेक करत असताना सुद्धा तुम्ही श्री सूक्त म्हटलात तरी चालेल. त्यानंतर <clears throat> Kuber नवार्ण मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविच्चे नमो नमः. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही आवर्जून एक वेळ, 3 वेळ, 5 वेळ नक्की म्हणा. शक्य नसेल तर तुम्ही एक वेळ तर म्हणा. उद्यापासून रोज महालक्ष्मी अष्टकम म्हणायला सुरू करा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होतील. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. पैसा म्हणजे सगळं सर्वस्व नाही, तर पैसा नसल्यामुळे घरामध्ये आरोग्य बिघडतं, घरामधले वातावरण बिघडतं, घरामध्ये ते भांडणं होतात. तर ते सगळं दूर करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा समाधानी राहायला पाहिजे. मिळालेल्या पैशाचा उपयोग चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे. दुरुपयोग न करता, वायफळ खर्च न करता तो पैसा जपून वापरला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. मी म्हणत नाही की तुम्ही आलेला पैसा सगळा साठवून ठेवा, खर्च करू नका, पण फालतू गोष्टीमध्ये पैसा न खर्चा, पैसा लक्ष्मीचा मान राखा, लक्ष्मी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यामुळं तुमच्या घरामधले माता लक्ष्मी आणि विष्णूंचा वास सदैव राहील. हे जी सेवा मी सांगितली ही सेवा केंद्रानुसार आहे. आणि उद्या आवर्जून तुम्हाला सांगते <clears throat> की केंद्रानुसार दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला शक्य असेल तर उद्या सकाळी आवर्जून करा. कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यानंतर सुद्धा तुमच्या घरातलं वातावरण खूप सुंदर. पूजा आपण बघा, पूजा केल्यानंतर किती आपल्याला मन प्रसन्न होतं, आपलं मन किती शांत होतं. म्हणून मी सांगितलेल्या सेवा तुमच्या घरामध्ये तुम्ही आवर्जून जास्तीत जास्त सेवा उद्या करा. बघा, मार्गशीर्ष महिना, मंगळवार, पौर्णिमा, दत्त जयंती हे सगळे योग एकत्र आल्यामुळे तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करा.
विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, कुबेर मंत्र म्हणा, विष्णू मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा, सत्यनारायण पूजा करा, कुंकुमार्जन करा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा, तुळशीला जल अर्पण करा. ह्या गोष्टी खूप वेळ न लागणाऱ्या गोष्टी आहेत. मला वाटते सगळ्या दिवसभरात थोडं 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 केला तर तुमची दिवसभरात सेवा होऊन जाईल. ही सेवा तुम्ही उद्या आवर्जून करा आणि <clears throat> ह्या सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात किती बदल होतो हे तुम्ही बघा. रोज एक वेळ तर महालक्ष्मी अष्टकम वाचाच वाचा आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा, विष्णू सहस्त्रनाम रोज वाचा, व्यंकटेश स्तोत्र रोज एक वेळ वाचा. तुम्हाला शक्य नसेल तर उद्या 21 वेळ वाचा, 3 वेळ वाचा. बघा, 3 दिवसाची सेवा सुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची करू शकता 21 वेळा किंवा रोज 3 वेळ 21 दिवस असं करू शकता. तर ह्या सेवा तुम्हाला मी ज्या सांगितल्या ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत आणि ह्या सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात बदल घडून येतील असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं चांगलं चिंतील. कधीही आयुष्यात दुसऱ्याचं वाईट चिंतू नका. समोरची व्यक्ती तुम्हाला सांगत आली माझा अमुक अमुक गोष्ट चांगली झाली, तुम्ही मनापासून आनंद व्यक्त करा. त्यांच्या तोंडावरती आनंद व्यक्त करून मनामध्ये कुचकी भावना, कपटी भावना ठेवू नका. समोरच्याला जर दिसत नसेल तर स्वामी समर्थांना तुमच्या मनातल्या भावना दिसत असतात. त्यामुळे आवर्जून सांगते की स्वच्छ मनानं दुसऱ्याचा आनंद साजरा करायला शिका. तुम्हाला स्वामी समर्थ महाराज आयुष्यात आनंदी आनंद ठेवतील, तुमचं कल्याण करतील. श्री स्वामी समर्थ.